नमस्कार मंडळी, TejasVlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण Pune शहरातील अतिशय एक प्राचीन आणि पुरातन मंदिराविषयी जाणून घेणार आहोत. आपल्या पुण्यनगरीला ऐतिहासिक, राजकीय, सांस्कृतिक, सामाजिक वारसा लाभलेला आहे. अशाच या पुण्यनगरीतील गणेशपेठ आणि रविवारपेठ या हद्दीमध्ये दगडी नागोबाचे पुरातन असे मंदिर आहे. या मंदिरामध्ये दगडी नागोबा आणि नागिणीची दगडी शिल्पे आहेत. हे महाराष्ट्रातील असे एकमेव मंदिर आहे. चला तर मग या मंदिराचे व्यवस्थापक कडेकर काका यांच्याकडनं या मंदिराविषयी माहिती जाणून घेऊयात.
मी संतोष विठ्ठल कडेकर या दगडी नागोबा मंदिराचे विश्वस्त असून या मंदिराची आमचे पूर्वज मागच्या 4 पिढीपासून आम्ही ह्या मंदिराची सेवा करतो. हे नागोबा नागिन मंदिर एकमेव मंदिर असून महाराष्ट्रात लांबून लोक इथे दर्शनासाठी येतात व हा नवसाला पावतो असं हे शिवकालीन मंदिर असून त्याचं आत्ता आमच्या पणजी आजी सखूबाई कोमरामजी गवळी यांना साक्षात्कार झाला नागोबाचा, म्हणून त्यांनी 150 वर्षापूर्वी सुमारे 1797ला हे मंदिर पूर्ण दगडी त्याच्यात बांधले. पुन्हा समोर त्याच्याबरोबर ऋणमुक्तेश्वराचं मंदिर असून त्यांच्या गाभाऱ्यातनं बरोबर नागोबांचं श्रींचं दर्शन होतं. अशी एक गोष्ट. आणि सूर्य मावळताना बरोबर सूर्यकिरण ह्या मंदिराच्या मूर्तीवर पडतात. असे श्रावण महिन्याच्या 5व्या दिवशी हा इथे नागपंचमीचा मोठा उत्सव होतो. याला इथून सगळा रस्ता बंद करतात व इथं जत्रेचं स्वरूप निर्माण होतं. या इथले इथे ग्रामदैवत असून ती दगडी नागोबाला इथं लोक दर्शनासाठी त्या दिवशी लाह्या आणि नैवेद्य घेऊन येतात, दिंडीचा नैवेद्य घेऊन. स्त्रिया इथं भोंडलाचा कार्यक्रम करतात. लहान मुलांसाठी जत्रेचं स्वरूप खेळायचं हे असतं. ही श्री पांडुरंगाची विठ्ठलाची मूर्ती असून ती विष्णू रूपात आहे. याला चतुर्भुज भुजाची एक मूर्ती असं ठराविक ठिकाणीच बघायला भेटतं. असं याची मेन हे.